santosh deshmukh hatya प्रकरणातील पीएमच्या पूर्वीचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या प्रकरणाची धग पोहोचली. हे फोटो काढले होते डॉक्टर अशोक थोरात यांनीच आणि काल त्यांच्या निलंबनाची घोषणा झाली. मात्र संपूर्ण बीड जिल्हा जणू पेटून उठलाय. मुंदडांनी निवडणुकीतील राग थोरातांवर काढलाय का? रुग्णसेवेत स्वतःला वाहून देणाऱ्या अधिकाऱ्यांचा बळी घेतला जातोय. डॉक्टर थोरातांचं निलंबन मागं घेण्यासाठी आज बीडमध्ये अनेक जण रस्त्यावर उतरणार असल्याचं कळतंय. धरणे आंदोलन सुद्धा आज बीडमध्ये होणार असल्याचं कळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. राजकारणी कधी कोणाचा बळी घेतील हे निश्चित सांगता येत नाही, मात्र अशा घटनांमुळे सर्वसामान्य जनता मात्र चांगलीच कोंडीत सापडत आहे आणि ही सगळी वास्तविकता आहे. आपल्याकडे आलेल्या प्रत्येकाचे काम करणारा अधिकारी म्हणून डॉक्टर अशोक थोरात यांची खरी ओळख आहे. मात्र रुग्णसेवेत स्वतःला वाहून देणाऱ्या अधिकाऱ्याचा आता बळी घेण्यात आलाय का? आमदार नमिता मुंदडांच्या लक्षवेधीवर डॉक्टर थोरातांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. आमदार मुंदडांनी निवडणुकीतील सगळा राग काढून ही लक्षवेधी केल्याची चर्चा आता ऐकायला मिळत आहे. विशेष म्हणजे ही कारवाई करताना सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. परिणामी आरोग्य मंत्र्यांचा निर्णय जिल्ह्यातून या सगळ्या निर्णयाला तीव्र निषेध केला जातोय. विशेष म्हणजे निलंबनाची जी काही कारवाई आहे या कारवाईला धरून आज बीड जिल्ह्यामध्ये ही निलंबनाची कारवाई मागे घेण्यासाठी संपूर्ण बीड जिल्हा आज रस्त्यावरती उतरणार असल्याचं कळत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुद्धा छेडलं जाणार आहे. रुग्णसेवेतील स्वतःला वाहून देणाऱ्या अधिकाऱ्याचा राजकीय बळी घेतला जातोय अशा पद्धतीच्या चर्चांना उधाण आहे आणि संपूर्ण बीड जिल्हा डॉक्टर अशोक थोरात यांच्या पाठीशी असल्याचं बोललं जात आहे. तिथल्या स्थानिक जे काही वृत्तपत्र आहेत त्याच्या हेडलाईन ज्या आहेत, डॉक्टर अशोक थोरातांच्या पाठीशी बीड जिल्हा उभा आहे, मुंदडांनी निवडणुकीतील राग थोरातांवरती काढलाय अशा पद्धतीच्या हेडलाईन खाली आज बातम्या छापल्याचं पाहायला मिळत आहे. डॉक्टर थोरातांवर सरकारकडून जी काही कारवाई झाली ही चुकीची कारवाई झाली असल्याच्या चर्चा रंगल्यात. जिल्हा शल्यचिकित्सक पदावरून काम करताना अनेक अडचणी येतात, अशा वेळी अडचणींवर मात करताना डॉक्टर अशोक थोरात यांनी अत्यंत दर्जेदारपणे बीड जिल्ह्यातील रुग्णांची सेवा केली. मात्र रुग्णांसाठी सदैव तत्पर असणाऱ्या डॉक्टर थोरातांवर सरकारनं चुकीची कारवाई केली आहे आणि ही वास्तविकता असल्याचं बोललं जातंय. हा अतिशय चुकीचा निर्णय आहे अशा प्रतिक्रिया सर्वसामान्य लोकांमधून उमटताना आता पाहायला मिळत आहेत आणि हा तर राजकीय बळी घेतला जातोय असं सुद्धा बोललं जात आहे. एका बाजूला धरणे आंदोलन खऱ्या अर्थानं छेडलंय आणि आज ते सकाळी दहा वाजता जिल्हा कार्यालयाजवळ हे धरणे आंदोलन केलं जाणार आहे आणि विषय असणार आहे डॉक्टर अशोक थोरात साहेब यांचं निलंबन जे आहे ते ते तात्काळ मागं घेण्यात यावं. मंडळी, वेळोवेळी महत्त्वाचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.